विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Mpsc राज्यसेवेची परीक्षा आणि कंबाईन परीक्षा गट ब आणि क यासाठी इतिहास विषयातला एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक परीक्षेला विचारला जातो, तो म्हणजे घटनात्मक विकास आणि रेग्युलेटिंग ऍक्ट. विद्यार्थी मित्रांनो, हा टॉपिक शिकत असताना आपल्याला काही गोष्टी सुरुवातीला बघणं गरजेचं आहे. म्हणजे आपण नेमकं या टॉपिकला सुरू करत असताना याचा बेस काय होता तो सुरुवातीला आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजांचं भारतात आगमन झाल्याच्या नंतर ब्रिटिशांनी भारतात इसवी सन सतराशे पासष्ट साली बंगाल प्रांतामध्ये दुहेरी शासन व्यवस्थेचा प्रयोग केला होता. त्याच्यामध्ये कर, महसूल आणि पैसा या ज्या बाबी आहेत ते गोळा करण्याचा सर्वस्वी अधिकार इंग्रजांकडे त्यांनी म्हणजे स्वतःकडे राखीव ठेवला होता. त्याला आपण राखीव खाते म्हणतो. त्यासाठी इंग्रज अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. आणि दुसरा जो भाग होता तो म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी ही नवाबाकडे देण्यात आली होती. अर्थातच ते सगळे सोपीव खाते होते. म्हणजे राखीव खाते ब्रिटिशांनी स्वतःकडे तर सोपीव खाते भारतीयांकडे या ठिकाणी सुपूर्द केले होते. त्याच्यामुळे शासन व्यवस्थेत थोडासा गोंधळ निर्माण झाला होता. आणि नंतर then त्याच्यानंतर भारतात घटनात्मक विकासाला सुरुवात झाली किंवा त्या ड्युल सिस्टीमच्या प्रयोगला अनुसरून पुढे काय बदल झाले त्या संदर्भात आता आपण डिस्कस करू. तर सर्वात पहिले बघा, भारतामध्ये सतराशे त्र्याहत्तर साली एक कायदा लागू करण्यात आला ज्याचं नाव होतं रेग्युलेटिंग ऍक्ट, सतराशे त्र्याहत्तरचा कायदा. विद्यार्थी मित्रांनो, आता मी सुरुवातीला ज्या गोष्टीबद्दल तुमच्याशी रिसेंटली चर्चा केली ड्युल सिस्टीम, तर त्या ड्युल सिस्टीमचा इथे थोडासा निकटचा संबंध आहे म्हणून त्याचा संदर्भ आपण घेतला होता. तर सर्वात महत्वाची सर्वात महत्वाची बाब म्हणजे सतराशे त्र्याहत्तरच्या कायद्याला नियंत्रित करणारा कायदा असं म्हटलं जातं. त्याचं कारण असं आहे, हा कायदा भारतात लागू झाल्याच्या नंतर त्या काय या कायद्यानुसार कंपनीला नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला गेला. या कायद्यानुसार कंपनीला भारतातील प्रशासकीय, लष्कर विषयक, महसूल विषयक या संपूर्ण बाबी ज्या आहेत त्या पत्राच्या माध्यमातून कंपनीला कंपनीला त्या ठिकाणी संसदेसमोर ठेवणं बंधनकारक करण्यात आले. त्यानंतर बघा, सर्वात महत्वाचा बदल या कायद्यानुसार असा झाला, जो गव्हर्नर होता त्या गव्हर्नरला बंगालचा गव्हर्नर जनरल म्हणून तिथं नियुक्त करण्यास सुरुवात झाली. म्हणजे बंगालच्या गव्हर्नर ऐवजी गव्हर्नर जनरल हे उच्च पद निर्माण त्या ठिकाणी करण्यात आलं. वॉरन हेस्टिंगला बंगालचा पहिला गव्हर्नर म्हणून त्या ठिकाणी नियुक्त केला गेलाय. ओके, गव्हर्नर जनरल म्हणून नियुक्त केला गेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिला गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग होता. परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात की गव्हर्नर जनरलच्या त्या समितीमध्ये त्याचे कोण कोण आणखी इतर सदस्य होते, तर त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल आता. त्याच्यामध्ये बघा, सदस्य Richard Barwell, General Clavering, Philip Francis आणि कर्नल मॉन्सन. आयोग तुम्हाला शुअरली वॉरन हेस्टिंगच्या पॅनल मधल्या सदस्यांची नावं विचारू शकतो, म्हणून ही नावं तुम्हाला इथं खात्रीने सांगतो, लक्षात ठेवायला लागणार आहे. Then त्याच्यानंतर बघा, या कायद्यानुसार आणखी काय काय धोरणात्मक बदल झाले, तर याच्यातला सर्वात महत्वाचा बदल असा होता, याच्यातला सर्वात महत्वाचा धोरणात्मक बदल असा होता तो म्हणजे या कायद्यानुसार बंगालप्रमाणे मुंबई मद्रासचे जे काही इलाके आहेत ते सुद्धा गव्हर्नर जनरलच्या नियंत्रणाखाली आणले गेले होते. त्यानंतर गव्हर्नर जनरलच्या मदतीला चार सल्लागार सदस्यांची परिषद नियुक्त करण्यात आली होती. हा महत्वाचा बदल आहे. Then त्याच्यानंतर सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ऍक्ट नुसार कलकत्ता या ठिकाणी सुप्रीम कोर्टाची स्थापना करण्यात आली होती. त्या सुप्रीम कोर्टाचे पहिले न्यायाधीश म्हणून सर एलिझा इम्पे यांनी त्या ठिकाणी कामकाज बघितलं होतं. परीक्षेच्या दृष्टिकोनातून एलिझा इम्पे सोबतच त्यांच्या सहकाऱ्यांची म्हणजे इतर न्यायाधीशांची सुद्धा नावं तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर त्याच्यामध्ये चेंबर्स, लेमेस्टर आणि हाईड यांची नावं आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहेत. Then त्यानंतर बघा, या कायद्यानुसार दर वीस वर्षांनी कायद्याचं अवलोकन केलं जाईल असं निश्चित करण्यात आलं होतं. म्हणजे मागच्या वीस वर्षाच्या टर्म मध्ये काय काय घडलंय, काय अनिष्ट घडलं, काय चांगलं घडलं, याचं क्लेरिफिकेशन, याचं अनालिसिस पुढच्या वीस वर्षांनी केलं जाईल असं निश्चित करण्यात आलं. Then त्याच्यानंतर सतराशे त्र्याहत्तरच्या कायद्यानुसार ब्रिटिश संसदेचा, पार्लमेंटचा जो काही हस्तक्षेप आहे तो भारतीय राज्यघटने भारतीय राज्यकारभारात त्या ठिकाणी सुरू झाला. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ऍक्टने भारतीय राज्यघटनेच्या प्रक्रियेला म्हणजे लिखित राज्यघटनेच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. आपण कॉन्स्टिट्यूशन अभ्यासत असताना सुद्धा याचा संदर्भ घेतो सतराशे त्र्याहत्तरच्या कायद्याचा. Then त्याच्यानंतर एक आपल्याला या कायद्याचं परीक्षण पण नोंदवता येईल की याचा नेमका परिणाम काय झालाय. तर परिणाम असा असा झालाय, एकतर ब्रिटिश संसदेचा जो काही हस्तक्षेप आहे तो भारतीय राज्यकारभारात सुरू झाला. त्यानंतर कंपनी कर्मचाऱ्यांवर त्या ठिकाणी नियंत्रण प्रस्थापित झालं कंपनीचं ऑब्व्हियसली, कारण त्यांनी संपूर्ण बाबी संसदेसमोर लिखित स्वरूपात मांडणं बंधनकारक केलं गेलं होतं. त्यानंतर अनावश्यक ज्या बाबी आहेत म्हणजे आर्थिक विकास घडवून आणण्यासाठी कायद्याने चुकीच्या आणि अनावश्यक बाबींवर त्या ठिकाणी आळा घातला होता. अशा पद्धतीच्या आपल्याला या कायद्यामध्ये या कंडिशन्स दिसतात. तुम्ही एक लॉजिक म्हणून या कायद्याच्या बाबतीत एक लक्षात ठेवा, याला नियंत्रित करणारा कायदा असं संबोधलं जाईल. याच्यावर तुम्हाला शुअरली परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. Then त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इसवी सन सतराशे एक्क्याऐंशी साली दुसरा एक कायदा भारतात लागू करण्यात आला, ज्याचं नाव होतं सतराशे एक्क्याऐंशी चा चार्टर ऍक्ट. ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, सतराशे त्र्याहत्तरचा जो कायदा आहे तो वॉरन हेस्टिंगच्या कारकिर्दीत भारतात संमत करण्यात आला. ठीक आहे. आता भारतात दुसरा कायदा येतोय तो म्हणजे सतराशे एक्क्याऐंशी चा चार्टर ऍक्ट. आता हा कायदा भारतात का आला, त्याचं कारण असं आहे मित्रांनो, सतराशे त्र्याहत्तरच्या कायद्यामध्ये ज्या चुका होत्या त्या कायद्यांच्या त्या कायद्यात झालेल्या चुकांचं परीक्षण करण्यासाठी एक्क्याऐंशीचा कायदा आला, कायमस्वरूपी लक्षात ठेवा. म्हणून रेग्युलेटिंग ऍक्ट मधील दोष दूर करण्यासाठी हा कायदा भारतात आला. या कायद्याला तुम्ही दोन नावाने लक्षात ठेवू शकता, एक म्हणजे निवारण कायदा, दुसरं म्हणजे सुधारणा कायदा. ठीक, ओके. Then त्याच्यानंतर बघा सर्वात महत्वाची गोष्ट, सतराशे एक्क्याऐंशीचा कायदा जेव्हा भारतामध्ये आला तेव्हा सतराशे एक्क्याऐंशीच्या कायद्याने जे सुप्रीम कोर्ट सतराशे त्र्याहत्तरच्या कायद्याने सुरू झालं होतं, तर त्या सतराशे त्र्याहत्तरच्या कायद्याने सुरू झालेल्या सुप्रीम कोर्टाचे जे अधिकार क्षेत्र आहे ते या कायद्याने निश्चित करण्यात आले. त्यानंतर सर्वात महत्वाचा सर्वात महत्वाचा मुद्दा, सर्वोच्च न्यायालयामध्ये जे काही बरेचसे दोष होते ते दोष जे आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी कमी करण्यात आले. Then त्याच्यानंतर काउन्सिलने तयार केलेले जे काही कायदे आहेत ते सर्वोच्च न्यायालयामध्ये नोंदवावे लागायचे. काउन्सिलने म्हणजे गव्हर्नर जनरलच्या कमिटीने नोंदवलेले जे काही म्हणजे तयार केलेले जे काही कायदे आहेत ते या ठिकाणी न्यायालयात नोंदवावे लागायचे, त्यामध्ये काही अंशी त्या ठिकाणी सुधारणा करण्यात आली. असे महत्वाचे मुद्दे आपल्याला या ठिकाणी दिसतात. त्यानंतर बघा, आपला अधिकार बजावित असताना, अर्थातच याचा अर्थ असा होतो, ब्रिटिश अधिकाऱ्यांनी जर समजा एखादी कृती केली असेल आणि ती कृती जर समजा घटनाबाह्य असेल किंवा ती कुठेतरी इंग्रजांच्या हिताची असेल किंवा नसेल किंवा भारतां भारतीयांच्या हिताची आहे किंवा नाही, मात्र त्यांनी जर एखादं कृत्य केलं असेल आणि ते चुकीचं असेल तर त्यांच्या संदर्भातला कुठलाच खटला या न्यायालयात चालवला जाणार नाही. याचा अर्थ असा होतो, ब्रिटिश अधिकाऱ्यांनी केलेली कृती सुप्रीम कोर्टाच्या अधिकार क्षेत्रातून वगळण्यात आली. ठीक, म्हणजेच काय तर त्यांच्या संदर्भात इथे इथे न्यायालय भरवलं जात नव्हतं. गव्हर्नर जनरल आणि त्याच्या समितीला प्रांतीय न्यायालयासंबंधी सर्वोच्च न्यायालयाच्या परवानगीशिवाय कायदे करण्याचा अधिकार मिळाला. गव्हर्नरच्या फेवर मधला मुद्दा आहे. गव्हर्नर जनरलचा आदेश जो आहे तो नोंदणीकृत करणे सतराशे एक्क्याऐंशीच्या कायद्यानुसार त्या ठिकाणी बंद करण्यात आलं असं आपल्याला लक्षात येतं. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत दोन कायदे आले, एक त्र्याहत्तरचा आणि एक एक्क्याऐंशीचा. हे दोन्ही कायदे वॉरन हेस्टिंगच्या कारकिर्दीमध्ये आले होते. आता बघा भारतात काय नेमकी सुरुवात होते त्याच्याबद्दल आता आपण डिस्कस करू. सर्वात महत्वाची गोष्ट, दोन कायद्याच्या कायद्यांच्या नंतर तिसरा कायदा भारतात आला. त्या कायद्याचं नाव आहे पिट्स इंडिया ऍक्ट. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, विल्यम पीट भारतात आले होते. ते भारतात आल्याच्या नंतर त्यांनी इथल्या स्थानिक परिस्थितीचं अवलोकन केलं. अवलोकन केल्याच्या नंतर त्यांना काही गोष्टी लक्षात आल्या. त्या गोष्टी काय काय लक्षात आल्या त्याच्याबद्दल आपण थोडं डिस्कस करूया. म्हणजे सतराशे चौऱ्याऐंशी चा कायदा भारतात लागू करण्यामागची पार्श्वभूमी किंवा कारण काय आहे, त्याच्यातलं पहिलं कारण असं आहे, वॉरेन हेस्टिंगने प्रशासन व्यवस्था चालवत असताना अक्षम्य चुका करून ठेवल्या होत्या. त्यामुळे भारतातल्या त्यामुळे भारतातल्या प्रशासनावर सक्त नजर सक्त नजर ठेवण्याची गरज आहे असं ब्रिटिश पार्लमेंटला त्या ठिकाणी जाणीव झाली होती. त्यानंतर तोच मुद्दा आहे की अक्षम्य चुका केल्या होत्या दोन नंबरचा. Then त्याच्यानंतर असं लक्षात येतं की रेग्युलेटिंग ऍक्ट मध्ये आणखी काही दोष राहून गेले होते. त्या दोषांचा निपटारा करण्यासाठी, ते दोष दूर करण्यासाठी ब्रिटिश पंतप्रधान विल्यम पीट यांनी भारत विषयक कायदा हा सतराशे चौऱ्याऐंशी साली लागू केला. त्यांच्या नावानुसारच हा कायदा भारतामध्ये लागू करण्यात आलाय. सतराशे चौऱ्याऐंशी ला हा कायदा लागू झाला. या कायद्याने बघा सर्वात महत्वाची संकल्पना आणली जिचं नाव आहे बोर्ड ऑफ कंट्रोल. ठीक, आता बोर्ड ऑफ कंट्रोलचं नेमकं काय आहे तर त्याच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊ. पहिला मुद्दा असा आहे, बोर्ड ऑफ कंट्रोल म्हणजे हे एक सहा सदस्यांचं मंडळ होतं. ठीक आहे, एक सहा जणांचं एक मंडळ नियुक्त करण्यात आलं ज्याची स्थापना ब्रिटनमध्ये झाली. सेक्रेटरी ऑफ स्टेट हा बोर्डाचा अध्यक्ष असेल आणि बोर्डाचा अध्यक्ष तर असेलच, पण हे सहा सदस्य गव्हर्नर जनरलवर सर्वस्वी काय ठेवतील तर नियंत्रण ठेवतील. हे ते सहा जणांचं जे काही मंडळ आहे त्याच्यामध्ये एक संचालक असेल, त्यानंतर एक सचिव असेल आणि then त्याच्यानंतर चार हे इतर सदस्य असतील. अशा प्रकारची ह्या बोर्ड ऑफ कंट्रोलची रचना त्या ठिकाणी करण्यात आली होती. Then त्याच्यानंतर काय झालं बघा, त्याच्यानंतर काय झालं की पुन्हा कुठेतरी नियंत्रणावरच भर दिला गेला. म्हणजे मुलकी, लष्करी, आर्थिक या संपूर्ण विषयाबाबतचे सर्व व्यवहार आणि निर्णय घेण्याचे जे काही अधिकार आहे ते याच मंडळाच्या सहमतीने व्हावे असं निर्णय असं निश्चित करण्यात आलं. हेच मंडळ म्हणजे कोणतं? बोर्ड ऑफ कंट्रोलचं. ठीक आहे, भारतीय राजांशी युद्ध किंवा तह करण्याच्या अधिकारावर बोर्ड ऑफ कंट्रोलचं त्या ठिकाणी नियंत्रण ठेवण्यात आलं. ठीक आहे, ही पहिली कन्सेप्ट आहे. Then त्याच्यासोबतच दुसरं एक मंडळ होतं ज्याला म्हटलं गेलं कोर्ट ऑफ डायरेक्टर्स, म्हणजे संचालकांचं मंडळ. त्याच्यामध्ये काय होतं बघा, कंपनीतील जेवढे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांच्या नेमणुकीचा जो काही अधिकार आहे तो संचालकांकडे देण्यात आला. त्यानंतर कंपनीच्या अंमलाखालील जे काही प्रदेश होते त्यांना पहिल्यांदा ब्रिटिश प्रदेश म्हणून त्या ठिकाणी संबोधायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचा बदल काय आहे तो बघा, गव्हर्नर जनरलची जी समिती होती, जसं आपण पहिल्या कायद्यामध्ये म्हटलं सतराशे त्र्याहत्तरच्या, त्या समितीमध्ये जे काही सल्लागार सदस्य होते त्या सल्लागार सदस्यांमध्ये गव्हर्नर जनरलच्या समितीमध्ये जे काही सदस्य होते त्यांची संख्या चार ऐवजी आता इथं तीन करण्यात आली आहे. लक्षात घ्या, म्हणजे हे चार ऐवजी ती सदस्य संख्या किती झाली आहे तर ती तीन झाली आहे. ठीक आहे, then त्याच्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, त्या तीन सदस्यांमधला एक सदस्य हा ब्रिटिश लष्कराचा सेनापती असेल असं निश्चित करण्यात आलं.
आता काय झालं बघा, सदस्य संख्या एकाने कमी करून गव्हर्नर जनरलचं स्थान अधिक त्या ठिकाणी भरभक्कम करण्यात आलंय असं आपल्याला लक्षात येतं. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, पिट्स इंडिया ऍक्ट नुसार मुंबई मद्रास हे जे काही केंद्र होते ना, मुंबई मद्रास हे जे काही प्लेस होते ते इलाके सुद्धा गव्हर्नर जनरलच्या नियंत्रणाखाली त्या ठिकाणी आणले गेले. म्हणजे याचा अर्थ असा होतो की पिट्स इंडिया ऍक्ट नुसार मुंबई मद्रास प्रेसिडेन्सीचा जो काही कारभार आहे तो गव्हर्नर जनरलच्या नियंत्रणाखाली आणला गेला. या कायद्यानुसार board of control and board of director अस्तित्वात आलं. बोर्ड ऑफ कंट्रोलचं वर्चस्व बोर्ड ऑफ डायरेक्टर वर त्या ठिकाणी ठेवण्यात आलं, असं ते आहे. आता सर्वात महत्वाची गोष्ट, तिसरा जो काही कायदा आहे हा पण हा पण वॉरन हेस्टिंगच्याच कारकिर्दीमध्ये भारतात संमत करण्यात आला होता. आता आपण याचं कन्क्लुजन बघू. ठीक आहे, अभ्यास करत असताना आपण चौकस वेने विचार करतो. ठीक आहे, कारण ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न मध्ये आपल्याला कुठेतरी सगळ्या बाजूंचे अँगल लुक आउट करावे लागतात, म्हणून त्या अँगल मध्ये असं लक्षात येतं आपल्याला की याचा नेमका कंपनीला काय फायदा झालाय. त्याच्यातला पहिला फायदा असा झालाय की ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या कारभारावर ब्रिटनच्या पार्लमेंटचं नियंत्रण अधिक दृढ झालं. त्यानंतर कंपनीच्या हातातील सैनिकी आणि असैनिकी जे काही अधिकार होते ते त्यांनी स्वतःच्या ताब्यात घेतले. बंगालच्या अंतर्गत मुंबई आणि मद्रास हे प्रांत आले आणि ब्रिटिशांच्या भारतावरील केंद्रीय पद्धतीच्या अंमलाची या ठिकाणी सुरुवात झाली. हे तीनही कायदे वॉरन हेस्टिंगच्या कारकिर्दीमध्ये संमत करण्यात आले होते. विद्यार्थी मित्रांनो, या सदर घटकावर तुम्हाला एकतर मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये किंवा तुम्हाला टू लाइनर मध्ये किंवा जोड्या लावांमध्ये प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Spectrum Academy चं युट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. Thank you very much.